आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. चालू आर्थिक वर्षात राज्याचा आर्थिक विकास दर 7.3% राहण्याची शक्यता आर्थिक पाहणी अहवालात व्यक्त. नागपूरच्या मिहान येथील Patanjali mega food and herbal park प्रकल्पाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवार 9 मार्च रोजी. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात उपजिल्हा रुग्णालयाची तातडीची गरज, विधान परिषदेत आमदार डॉ परिणय फुके यांची मागणी. आणि जागतिक महिला दिनानिमित्त राज्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीत विशेष ग्रामसभा, नागपुरात विविध संस्थांतर्फे बहुविध कार्यक्रम. आता सविस्तर बातम्या. चालू आर्थिक वर्षात राज्याचा आर्थिक विकास दर 7.3% राहण्याची शक्यता आहे. कृषी आणि निगडीत क्षेत्र 8.7, सेवा क्षेत्र 7.8 आणि उद्योग क्षेत्र 4.9 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालात वर्तवली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत आज हा अहवाल मांडला. या आर्थिक वर्षात राज्याचं स्थूल उत्पन्न 45,31,518 कोटी रुपये राहण्याची शक्यता आहे, तर दरडोई उत्पन्न 2,78,681 रुपयांवरून 11 टक्क्यांनी वाढून 3,09,340 रुपये होण्याचा अंदाज आहे. स्थूल उत्पन्नाचा विचार करता महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावर असेल. मात्र दरडोई उत्पन्नामध्ये तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू यांच्यानंतर राज्याचा क्रमांक लागतो. गेल्या आर्थिक वर्षात राज्याचे महसुली उत्पन्न 4,86,116 कोटी रुपये होतं. यंदा ते केवळ 13,000 कोटींनी वाढून सुमारे 5 लाख कोटी रुपये होईल, असा अंदाज या अहवालात वर्तवला आहे. गेल्या वर्षी 5,05,647 कोटी रुपये असलेला महसुली खर्च यंदा 5,19,514 कोटी होण्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री मोफत सूर्यघर योजनेच्या धर्तीवर राज्य सरकार नवी योजना आणणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेला उत्तर देताना ते विधानसभेत बोलत होते. या योजनेच्या अंतर्गत 100 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या 1.5 कोटी ग्राहकांना घराच्या छतावर सौर पॅनल बसवता येतील आणि त्यातून त्यांना मोफत वीज मिळेल. स्मार्ट मीटर लावणाऱ्या घरगुती ग्राहकांनी दिवसा वापरलेल्या विजेवर सवलत देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली.
विकसित भारत याच्या अंतर्गत आपण एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि आपण असं ठरवलं की 2030 सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ऊर्जा वापरतो त्यातली किमान 50% ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे. आज ती मागच्या वर्षीपर्यंत केवळ 13% होती, पुढच्या वर्षी ती 25% होईल. मला सांगताना आनंद वाटतो, हाती घेतलेले प्रकल्प किंवा सुरू झालेले प्रकल्प जे 2030 सालापर्यंत पूर्ण होणार आहेत, ते पूर्ण झाल्यानंतर 2030 साली महाराष्ट्रामध्ये 52% वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी निर्मित होईल.
राज्यात 15,70,000 कोटींचे गुंतवणूक करार करण्यात आले. यात उद्योग विभागानं 11,71,000 कोटी, एमएमआरडीएनं 3,00,044 कोटी, सिडकोनं 55,200 कोटी रुपयांचे करार केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विधान परिषदेत आज 2024-25 या आर्थिक वर्षाच्या 6,486 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या चर्चेनंतर मंजूर करण्यात आल्या. या चर्चेत बोलताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी खर्च आणि उत्पन्नाचा योग्य ताळमेळ नसल्यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट असल्याची टीका केली. या मागण्यांमध्ये कौशल्य विकास विभागाकडे राज्य सरकारनं दुर्लक्ष केल्याची टीकाही त्यांनी केली. राज्यात अनेक विभागाच्या मागण्या असूनही त्यांना निधी मिळाला नाही, तर काही विभागांकडे निधी असूनही तो खर्च करण्यात आला नाही, याकडे दानवे यांनी लक्ष वेधलं. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल परब यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांशी केल्याचा आणि राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप करत विधान परिषदेत आज सत्ताधारी आक्रमक झाले. दोन्ही बाजूंनी झालेल्या शाब्दिक खडाजंगीमुळे कामकाज तीनदा तहकूब करावं लागलं. नागपूरच्या मिहान येथील विशेष आर्थिक क्षेत्रामध्ये Patanjali mega food and herbal park या अन्न प्रक्रिया प्रकल्पाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवार 9 मार्च रोजी होणार असून पतंजलीनं उभारलेला हा आशियातील सर्वात मोठा संत्रा प्रक्रिया प्रकल्प असेल, अशी माहिती पतंजली आयुर्वेद लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
भव्य उद्घाटन परसों यानी संडे 9 मार्च को माननीय मुख्यमंत्री जी और आदरणीय गडकरी जी के साथ होने जा रहा है. उनके सानिध्य में परम श्रद्धेय स्वामी जी महाराज भी यहाँ पर पहुंचेंगे. ये वर्षों से हमारी प्रतीक्षा थी और विशेष कर करके मैं एक बात हमेशा कहता हूँ, तो लेट हुआ, थोड़ी देर हुई, पर हम अभी उस भव्यता के साथ में उसको अब यहाँ पर शुरू करने जा रहे हैं.
सदर प्लांटची प्रक्रिया क्षमता दररोज 800 टन आहे, ज्यामध्ये अ ग्रेड व्यतिरिक्त ब आणि क ग्रेड संत्री, अकाली परिपक्व झालेलं उत्पादन आणि वादळामुळे गळून पडलेल्या संत्र्यांवर देखील प्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. संत्र्याच्या सालीपासून वाष्पशील आणि सुगंधी तेल काढण्यासोबतच संत्र्यांच्या इतर बाय प्रॉडक्ट्सवर सुद्धा हा प्रकल्प काम करील, असं त्यांनी सांगितलं. या प्रकल्पामुळे विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना लाभ मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कृषकों के जीवन में खुशहाली और प्रसन्नता को लाने के लिए विशेष बात यह है कि यह संतरे का जो प्लांट है, यह एशिया का सबसे बड़ा और सबसे एडवांस प्लांट है.
कच्च्या मालाच्या उपलब्धतेनुसार संत्रा, लिंबू, आवळा, डाळिंब, पेरू, द्राक्ष, भोपळा, गाजराचा रस, आंबा आणि संत्र्याचा गर आणि कांदा आणि टोमॅटोची पेस्ट देखील इथं बनवली जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात उपजिल्हा रुग्णालयाची तातडीची गरज लक्षात घेता विधान परिषदेत आमदार डॉ परिणय फुके यांनी हा मुद्दा उपस्थित केला. या भागातील नागरिकांना आधुनिक आणि तातडीच्या आरोग्य सेवांसाठी मोठ्या प्रमाणावर नागपूर किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. त्यामुळे पारशिवनीला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळावा अशी मागणी त्यांनी सभागृहात केली. इंदू मिलमधील डॉ बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम 80% पूर्ण झालं आहे. त्यासाठी खर्च 1090 कोटी झालाय. डॉ बाबासाहेबांचा पुतळा हा देशात दुसऱ्या क्रमांकाचा उंच पुतळा असणार आहे. त्याची उंची 450 फूटपर्यंत असेल. हे स्मारक तयार व्हायला अजून 1.5 वर्ष तरी लागेल अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली.
बाकीचं काम जे आहे ते पूर्णत्वाला आलेलं आहे, परंतु जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं जे काय अनेक लोकांनी काही शंका कुशंका घेतल्या होत्या. अनेक लोक दिल्लीला जाऊन बघून आले, आम्ही बघून आलो आणि सगळ्या टेक्निकल स्टाफने सगळं ते बघितलेलं आहे आणि तो पुतळा जे ऑर्डर देण्यामध्ये थोडा उशीर लागलेला आहे. त्यामुळे आता काम राम सुतार, अनिल सुतार करतायत, पण ते काम पूर्ण होण्यासाठी अजून एक 1.5 वर्षाचा कालावधी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं थोडा वेळ जरी लागला तरी हरकत नाही, पण स्मारक हे मजबूत झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे आणि जगामध्ये चर्चेला जाईल अशा पद्धतीने स्मारक होणार आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त राज्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीत विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात येणार आहेत अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. महिलांच्या हक्कांसाठी व्यापक लोकचळवळ उभी राहावी, महिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रभावी धोरणं गाव पातळीवर अंमलात यावीत आणि महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबवल्या जाव्यात हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. नागपूरच्या सिटीझन फोरम ऑफ इक्वॅलिटीतर्फे उद्या जागतिक महिला दिन साजरा करण्यात येणार असून या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल, समाजसेविका लीलाताई चितळे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रदीप मैत्र यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. हा कार्यक्रम उद्या दुपारी 12 वाजता Police Bhavan conference hall, Civil Lines इथं संपन्न होणार आहे. नागपूर श्रमिक पत्रकार संघ, टिळक पत्रकार भवन ट्रस्ट आणि नागपूर प्रेस क्लबच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनानिमित्त नागपुरातील महिला पत्रकारांना उद्या सन्मानित करण्यात येणार आहे. ज्येष्ठ संपादक SN विनोद यांच्या पत्नी शोभा विनोद यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दिला जाणारा जर्नालिस्ट ऑफ the year हा पुरस्कार यंदा हितवादमधील डेप्युटी एडिटर आसावरी शेणोलीकर यांना प्रदान केला जाणार आहे.
भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूर इथल्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रातर्फे 8 मार्च ते 10 मार्च 2025 दरम्यान आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त स्त्री महोत्सव आयोजित केला जात आहे. उद्या 8 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजता महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोककला भारूड सादर केलं जाईल. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. चालू आर्थिक वर्षात राज्याचा आर्थिक विकास दर 7.3 दशांश टक्के राहण्याची शक्यता आर्थिक पाहणी अहवालात व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार. यापुढील बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.